नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल्स आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून हेल्दी नाश्ता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. आता या पिठात आपल्याला थोडासा ओवा असा क्रश करून टाकायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे हाताने. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचे घट्टसर पीठ मळून घ्यायचे आहे. पातळ पीठ मळायचे नाही, घट्ट मळायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, पीठ आपले इथे मळून झालेलं आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. आता इथं मी एक दुसरा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी इथे 2 बटाटे किसून आणि धुवून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्याचबरोबर एक शिमला मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे, ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर एक कांदा मी बारीक कापलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर एक गाजर मी इथे बारीक कापून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जी भाजी तुम्हाला आवडत असेल ती याच्यामध्ये टाकू शकता ह्या ब्रेकफास्टसाठी. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. चांगलं आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहे. आपण मीठ टाकल्यामुळे या भाज्यांमधलं सर्व पाणी बाहेर आलेलं आहे. आता आपल्याला हाताने असे ह्या पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्या भाजीमधलं पाणी सर्व निघून जाईल. एकदम ड्राय बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या भाज्या आपण सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, भाज्यांमध्ये इतकं पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, भाजीसाठी यूज करू शकता किंवा पीठ मळायसाठी पण हे पाणी यूज करू शकता. हे बघा, आपल्या भाज्या एकदम ड्राय झालेल्या आहेत. आता ह्या भाज्यांमध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मिरची पावडर टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा धना पावडर टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण 1 चमचा कुठलाही गरम मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या पण याच्यामध्ये टाकू आणि बारीक कापलेली कोथिंबीर ती पण टाकू.
आता चवीनुसार याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकू. मीठ आपण आधी पण भाज्यांमध्ये टाकले होते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे हे आपलं ब्रेकफास्टसाठी फिलिंग इथं तयार होईल. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. हे बघा, सर्व मसाले मिक्स करून झालेले आहे. आता आपण आपलं पीठ मुरलेलं आहे. हे बघा, आता हे पण आपण परत एकदा चांगलं असं मळून घेऊया हाताने. आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोल बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे 4 भाग मी या पिठाचे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पिठाची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला कोरडे पीठ लावायची गरज पडत नाही, कारण आपण हे पीठ घट्ट मळलेलं आहे. हे बघा, मी तर अजिबात कोरडे पीठ लावलेले नाही आहे. पातळ अशी पोळी आपण लाटून घेणार आहोत इथे. आपली पोळी इथे लाटून झालेली आहे. आता आपल्याला या पोळीवर आपण जे भाज्यांचं फिलिंग बनवलेलं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. एकसारखं सर्व फिलिंग आपल्याला या पोळीवर असं टाकून घ्यायचं आहे, पातळ लेयर देऊन. हे बघा, फिलिंग आपलं टाकून झालेलं आहे. आता आपल्याला या पोळीचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं त्या प्रकारे आपल्याला असा रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं गोल करून थोडंसं दाबून घ्यायचं, पुन्हा गोल करायचं आहे. पोळीची लास्टची कडा आपल्याला चांगली पॅक करून घ्यायची आहे. आपलं फिलिंग याच्यामधून बाहेर नाही आलं पाहिजे. असं सर्व बोटाने असं सर्व साईडने असा हा रोल आपल्याला दाबून घ्यायचा आहे. दोन्ही साईडचे ते पोळीचे जे तोंड आहे ते पण आपल्याला असे पॅक करून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपला रोल इथं पॅक करून झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व रोल इथे बनवून घेतलेले आहे. तर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीला सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आतल्या साईडनी. आता ह्या चाळणीत सर्व रोल आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहे.
थोड्या अंतरावर आपल्याला हे रोल ठेवून घ्यायचे आहे. गॅसवर मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे रोल ही चाळणी ठेवून द्यायची आहे अशी आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला 10 मिनटं हे रोल स्टीम करून घ्यायचे आहेत. 10 मिनटे झालेली आहे, रोल आपले उकडलेले आहे. हे रोल मी इथे थंड करून घेतलेले आहेत. आता हे रोल आपल्याला कट करून घ्यायचे आहे चाकूने. हे बघा, एका रोलचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे रोल कापून घ्यायचे आहेत. हे बघा, आतलं फिलिंग पण आपलं मस्त शिजलेलं आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व रोलचे कट करून घेते. हे बघा, सर्व रोल मी इथे कट करून घेतलेले आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा टाकायचा आहे, थोडेसे मीठ टाकायचे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याची पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, आपली पेस्ट इथं तयार झालेली आहे. आता या पेस्टमध्ये आपण जे रोल बनवून घेतलेले आहे ते असे डीप करून घ्यायचे आहे. गॅसवर मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे रोल सोडायचे आहे असे एक एक. हे रोल फ्राय करायला जास्त तेल आपल्याला लागत नाही, खूप कमी तेलामध्ये हे रोल फ्राय होतात. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे रोल फ्राय करून घ्यायचे आहे ब्राऊन रंगावर. आता हे रोल आपण पलटी करून घेऊ आणि दुसरी साईड पण अशीच ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊ मस्त. हे बघा, आपले रोल इथं मस्त फ्राय झालेले आहे, मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व रोल इथं फ्राय करून घेऊया. हे बघा, सर्व रोल इथं आपले फ्राय करून झालेले आहे. हे रोल्स तुम्ही कुठल्याही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसते असेही खाऊ शकतात, खूप छान लागतात खायला. तर मैत्रिणींनो, असा हेल्दी ब्रेकफास्ट तुमच्या कुटुंबाला एकदा नक्की बनवून खाऊ घाला. आणि आजचा हा ब्रेकफास्ट माझा कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.